नमस्कार. भारत शक्ती मराठीच्या या आठवड्यातल्या रणनीतीमध्ये तुम्हा सगळ्या प्रेक्षकांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. मागच्या आठवड्यामध्ये सिंगापूर इथे शांग्रिला डायलॉग पार पडला. अर्थात दरवर्षी होणाऱ्या या डायलॉगसाठी भारत शक्ती मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले उपस्थित असतात. मात्र यावेळेला काही कारणांमुळे ते अनुपस्थित होते. मात्र तरी सुद्धा शांग्रिला डायलॉग आणि इंडो पॅसिफिक रिजनच्या दृष्टीने याचं नेमकं काय महत्व आहे, या सगळ्याचबद्दल आजच्या भागात आपण मार्गदर्शन करून घेणार आहोत. आणि त्यासाठी स्वतः भारत शक्ती मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले आपल्याबरोबर उपस्थित आहे. सर, आजच्याही भागात तुमचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार.
सर, लंडन स्थित IISS या संस्थेकडनं शांग्रिला डायलॉगचं आयोजन केलं जातं आणि 2002 पासून याचं आयोजन केलं जात आहे. तर नेमकं काय याचं महत्व आहे आणि इंडो पॅसिफिक रिजनच्या दृष्टीने हे का महत्वाचं आहे असं तुम्हाला वाटतं?
तर याचा थोडासा एक इतिहास किंवा पार्श्वभूमी सांगायचं म्हटलं तर IISS ही संस्था जी आहे, international institute of strategic studies, ही लंडनमध्ये त्याचं हेडक्वार्टर आहे. पण त्यांनी 2002 मध्ये सिंगापूरच्या शांग्रीला नावाच्या हॉटेलमध्ये एक एशियन डिफेन्स मिनिस्टर्स कॉन्फरन्स म्हणून सुरुवात केली आणि त्या कॉन्फरन्सला नाव त्यांनी दिलं शांग्रीला डायलॉग, कारण त्या हॉटेलचं नाव शांग्रीला आहे म्हणून. आणि ते इतकं प्रसिद्धीला आलं 2-1 वर्षातच, कारण तिथे मग सगळे पूर्ण एशिया, आणि त्यांनी पूर्वी ते एशिया पॅसिफिक असं त्या भागाचं, त्या रिजनचं नाव ठेवलेलं होतं. पूर्वी त्याला असंच म्हणायचे, इंडो पॅसिफिक हे आता गेल्या 10 वर्षात त्याचं नाव पडलेलं आहे, पण त्या भागाला पूर्वी एशिया पॅसिफिक म्हणायचे. तर एशिया पॅसिफिकचे सगळे जेवढे संरक्षण मंत्री, संरक्षण क्षेत्रातले अधिकारी, सैन्यातले अधिकारी सगळेजण तिथे येऊन एकत्र त्या तिथल्या रिजनच्या बाबतीत बरेचसे चर्चा करायचे पहिल्यापासून. आणि त्याच्यामध्ये एक इंटरेस्टिंग गोष्ट अशी की अमेरिकेचं मोठं डेलिगेशन तिथे यायचं. मग हळूहळू चीननी पण तिथे मोठं डेलिगेशन एक पाठवायला सुरुवात केली, त्यांच्या डिफेन्स मिनिस्टरना, संरक्षण मंत्र्यांना पाठवायला सुरुवात केली. सिंगापूर कोणालाच म्हणजे त्याच्यात अडचण नसायची येण्याची, कारण सिंगापूर हे न्यूट्रल मानलं जातं सगळ्यांच्या दृष्टीने आणि तिथे मोठं फायनान्शियल सेंटर आहे, ते आर्थिक बाजारामध्ये, बाजारपेठेत सिंगापूरचं खूप नाव आहे. त्यामुळे लोक तिथे यायला त्यांना काही कशाचीच अडचण नाही वाटायची, म्हणून तिथे यायचे. हळूहळू त्याचं प्रसिद्धी वाढत गेली, त्याचं महत्व वाढत गेलं या कॉन्फरन्सचं, आणि तेव्हापासून होतंय. मी स्वतः साधारण 2010-11 पासून प्रत्येक वर्षी मी तिथे जात आलेलो आहे. यावर्षी ऑपरेशन सिंदूर झालेलं असल्यामुळे आणि इथे बरीचशी काही कामं असल्यामुळे मी यावर्षी त्याच त्याच लोकांना किती वेळ भेटायचं या कारणाने, म्हणजे या मनस्थितीने मी म्हटलं की नको जायला, कारण बऱ्याच वेळेला ते रिपिटेशन असतं. दरवर्षी एक कुठला तरी राजकीय नेता किंवा कुठल्या तरी देशाचा पंतप्रधान किंवा राष्ट्रपती तिथे येऊन भाषण देतात. यावेळेस फ्रान्सचे राष्ट्रपती आले होते, मागच्या वेळेस ऑस्ट्रेलियाचं होतं, त्याच्या आधी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी 2018 मध्ये गेले होते आणि तेव्हा त्यांनी इंडो पॅसिफिकच्या बाबतीत भारताची भूमिका काय आहे किंवा भारताचं विजन काय आहे त्याचं एक मोठं, फार मोठं भाषण त्यांनी सिग्निफिकंट माइलस्टोन ज्याला म्हणता येईल असं त्यांनी दिलं होतं. त्याचं या कॉन्फरन्सचं हे महत्व आहे की सगळेजण तिथे येऊन पॉलिसी अनाउन्समेंट करतात, कुठलं धोरण आहे भारत त्या देशाचं किंवा त्या रिजनच्या बाबतीत आणि पूर्ण जगभर काय चाललंय त्याचं सगळ्याचं तिथे घोषणा केली जाते, म्हणून त्याचं महत्व.
सर, अर्थातच ज्या वेळेला हा डायलॉग झाला म्हणजे 30 मे ते 1 जून हा कालावधी होता आणि त्याच्याबरोबर काही दिवस अगोदर ऑपरेशन सिंदूर आपण पार पाडलेलं होतं. भारत आणि पाकिस्तान यांच्यामधला संघर्ष सुद्धा त्यावेळेला बघायला मिळालेला होता. ही सगळी पार्श्वभूमी यामागे असताना यावर्षी याचं नेमकं काय महत्व होतं असं तुम्हाला वाटतं?
यावर्षी महत्व नक्कीच त्याच्यासाठी सगळ्यांचे डोळे भारत आणि पाकिस्तान काय करतंय आणि काय म्हणतंय याच्यावरती होतं. तर आता भारताची थोडीशी पार्श्वभूमी किंवा भारताची भूमिका मी थोडी सांगतो. हे प्रायमरीली शांग्रिला डायलॉग हा संरक्षण मंत्रालय किंवा संरक्षण मंत्र्यांचा डायलॉग असं समजला जातो. एक कोणीतरी मोठा राजकीय नेता, पंतप्रधान किंवा राष्ट्रपती कुठल्या तरी देशात येतात असं मी तर ऑलरेडी सांगितलेलं आहे. पण आपल्याकडे भारतातनं संरक्षण मंत्रालयाच्या लोकांना किंवा संरक्षण मंत्र्यांना पाठवण्याचं थोडंसं एक पाऊल जे आहे नेहमी मागे असायचं आणि आहे, अजूनही आहे. आत्ता गेल्या 15 वर्षातल्या इतिहासामध्ये माझ्या आठवणीत फक्त मनोहर पर्रिकर एकदा 2016 मध्ये का 2015 मध्ये तिथे जाऊन बोललेले होते, कारण ते स्वतः कॉन्फिडंट होते, इंग्रजी बोलता येत होतं आणि उत्तर देण्याची क्षमता होती, प्रश्न समजण्याची क्षमता होती. तर बऱ्याच वेळेला संरक्षण मंत्री जे असतात भारताचे ते त्यांना एक रिझर्वेशन असतं की नाही, तिथे तिथल्या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी आपण तयार नसतो, टेक्निकल प्रश्न असतील, काही मिलिटरीचे प्रश्न असतील, तर म्हणून जायला नको. एक ते झालं. दुसरं, गेल्या 15-16 वर्षात तिथे चीनचा आणि अमेरिकेचा प्रादुर्भाव, विशेष करून चीनचा प्रादुर्भाव इतका वाढलेला आहे की ते हायजॅक करून जातात ते कॉन्फरन्सचा एजेंडा किंवा कॉन्फरन्समध्ये डॉमिनेट करतात. तर अशा वेळेस मग भारताने ठरवलं होतं की आपण उगीच त्याला महत्व द्यायचं नाही या कॉन्फरन्सला, म्हणून छोट्या मोठ्या प्रमाणावर छोट्या पदावरच्या लोकांना तिथे ऑफिशियल लोकांना, ब्युरोक्रॅट्सना वगैरे पाठवलं जात होतं. इन्फॉर्मली नॉन गव्हर्नमेंट क्षेत्रातले जाणाऱ्या लोकांमध्ये एक आम्ही तिघं चौघ जण रेग्युलर आहोत, म्हणजे तिथे होतो आहोत आणि पुढेही राहू. पण त्याचं काही म्हणजे महत्व नसतं, कारण आम्ही इंडिव्हिज्युअल कपॅसिटीमध्ये तिथे जातो. तर गेल्या 10-12 वर्षात दोन 3 स्टार ऑफिसर्स ह्याच्यातले, भारतीय नौसेनेतले तिथे जाऊन तिथे बोललेले होते, ॲडमिरल दासगुप्ता, विश्वजित दासगुप्ता आणि ॲडमिरल SJ Singh, Sanjay Singh. पण ते क्लोज डोअर सेशनमध्ये बोलतात, मेन प्लेनरी सेशन म्हणजे असतं त्याच्यात ते बोलत नाहीत, कारण त्यांना तो स्लॉट दिला जात नाही, ते एवढं महत्व त्यांना मिळत नाही, कारण डिफेन्स मिनिस्टर जात नाही म्हटल्यानंतर. या वर्षी मात्र मागच्या वर्षी शेवटच्या क्षणी ते कॅन्सल झालं, पण यावर्षी भारताचे chief of defence staff general Anil चौहानना तिथले निमंत्रण होतं आणि त्यांनी ते ऑलरेडी ऑपरेशन सिंदूर व्हायच्या आधी एक्सेप्ट केलेलं होतं. तर विशेष करून ऑपरेशन सिंदूर झाल्यावर त्यांच्यासाठी उत्सुकता, त्यांच्या तिथल्या उपस्थितीची उत्सुकता लोकांमध्ये खूप वाढली आणि त्यांनी दोन वेळा ते तिथे बोलले. एक तर फ्युचर वॉरफेअरच्या बाबतीत बोलले आणि दुसरं की ऑपरेशन सिंदूरमध्ये भारताने काय काय केलं, टेक्नॉलॉजीचा कसा वापर केला, भारताचा उद्देश काय होता, हे सगळं बोललं. पाकिस्तानकडनं पण त्यांचा चीफ ऑफ जनरल स्टाफ नेहमी दरवर्षी एक 6-7 आर्मी ऑफिसर्स बरोबर ते नेहमी तिथे येतात. तर म्हणून यावेळेस लक्ष जास्ती केंद्रित होतं भारत आणि पाकिस्तानच्या डेलिगेशन्सवरती. आणि तिथे मग त्याच्या साईडलाईन्सला नेहमी सगळ्यांचे इंटरव्ह्यू केले जातात. तर कोणी जे महत्वाचे असतात त्या लोकांना TV चॅनल्सवाले लोक येऊन त्यांचे इंटरव्ह्यू करतात. आणि यावेळेस तेच नेमकं झालं की CDS Anil चौहानचे दोन इंटरव्ह्यू तिथे झाले, एक रॉयटर्स बरोबर, एक ब्लूमबर्ग बरोबर. आणि त्याच्यात थोडीशी गडबड झाली की त्यांनी जे बोलताना एक सिक्वेन्स असतो ते नीटपणे न बोलता किंवा ते एका ट्रॅपमध्ये अडकल्यासारखे होऊन त्यांनी असं एक इम्प्रेशन दिलं की भारत याच्यावरती बॅकफूटमध्ये आहे आणि भारताची इथे ऑपरेशन सिंदूरमध्ये इतकी उपलब्धी नाहीये जितकी पाकिस्तानची झाली किंवा पाकिस्तान जिंकलं, असा एक प्रकारचा एक तिथे भ्रम लोकांमध्ये आला. कारण त्यांनी ज्या प्रकारे उत्तर दिलं, कारण त्यांना ती सवय नाही ते अशा इंटरव्ह्यूज करण्याची किंवा हे करण्याची. त्यामुळे यावेळेस शांग्रीलावरती बरंचसं लक्ष केलं लोकांचं आणि भारतात त्याच्या बाबतीत बरंचसं चर्चा, विवाद, वाद सगळे झालेले आहेत गेले 2-3 दिवसात आपण बघतोच आहोत. पण मला वाटतं की ते एक छोटंसं गोष्ट आहे. शेवटी युद्धामध्ये तुमचा निर्णय काय झाला आणि तुम्हाला आउटकम्स काय आहेत, तुम्ही जिंकलात की नाही निर्णायकप्रमाणे, निर्णायकरित्या, ते महत्वाचं असतं. आणि नरेटिव्ह काय असतो हे महत्वाचं नसतं. नरेटिव्ह 3 आठवडे 2 आठवडे चालतो, पण शेवटी इतिहासामध्ये नोंद हीच होते की भारताने तिथे काय काय अचीव्ह केलं. त्यामुळे थोडासा एक वादविवाद झाला असला तरी त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करूया असं मला वाटतं.
सर, खरं तर याच प्रश्नाकडे मी येणार होते की आंतरराष्ट्रीय पातळीवरती अशा पद्धतीने एखाद्या वाहिनीवरती बोलताना सीडीएस यांनी किंवा त्या पदावरच्या व्यक्तीने असं वक्तव्य करणं, खरं तर त्यांनी नुकसान झाले असं म्हटलं होतं, पण आपल्याकडे मात्र विमानं पाडली गेली या पाकिस्तानच्या दाव्यामध्ये तथ्य आहे असं म्हटलं गेलेलं आहे. खरोखरच तसं आहे का फक्त नुकसान झाल्याचाच जे त्यांनी दावा केलेला आहे सीडीएसनी तोच खरा आहे?
नाही, काही विमानं असं असतं, मी आज मला वाटतं ऑपरेशन सिंदूर व्हायच्या आधीपासूनच बऱ्याच वेळेला म्हटलेलं आहे आपल्या या प्रोग्रामवरती पण आणि बाकी ठिकाणी भारत शक्तीमध्ये, स्ट्रॅट न्यूज ग्लोबलवरती, की युद्ध लागलं की लॉसेस हे दोन्हीकडे होतात, नुकसान दोन्हीकडे होणार. त्याच्याशिवाय, कारण हे काही व्हिडिओ गेम नाहीये की त्याच्यामध्ये आपलं नुकसान होणार नाही आणि फक्त त्या स्क्रीनवरती जो काही गेम असतो त्याच्यामध्ये तो माणूस मारला जाईल असं नसतं. हे रिअल लाईफ आहे. रिअल लाईफमध्ये नेहमी दोन्हीकडे नुकसान होतं, पण शेवटी कोण जिंकतं आणि कोणी कुठल्या बाजूनी कुठल्या देशाने आपला जो उद्देश होता सुरुवातीला ऑपरेशन सिंदूर लॉन्च करायच्या वेळेस, ते जे तीन उद्देश होते ते अचीव्ह केले की नाही हे बघायला पाहिजे. कारण नुकसान होणार, नुकसानातनं तुम्ही कसे उभे राहता परत आणि परत तुम्ही कसं धाडसानी परत त्या युद्धाला तयार होता आणि युद्धामध्ये शत्रूला पराजित करता, त्याच्यावरती सगळं निर्भर असतं. किती वेळा तुम्ही पडलात हे महत्वाचं नसतं, तुम्ही पडून किती वेळा उठलात हे महत्वाचं असतं. तर त्यांनी ते तसंच बरोबरच म्हटलं, त्यांनी कुठलीही संख्या दिली नाही की किती विमानं पडली किंवा नुकसान झालं, पण त्यांनी जो सिक्वेन्स म्हटला, त्यांनी जे ऍडमिट केल्यासारखं म्हटलं की हो yes, there were losses on first day and then we rectified it and then we did a major operation on 10th of May, असं जो सिक्वेन्स त्यांनी जो उत्तराचा दिला त्याच्यामध्ये असं इम्प्रेशन झालं. आणि याला काय असतं की कुठल्याही वृत्तवाहिन्यांवरती जेव्हा मुलाखत दिली जाते किंवा उत्तरं दिली जातात त्याच्यामध्ये एक प्रकार असतो त्यांना हाताळण्याचा, की जेव्हा हा प्रश्न विचारला गेला आणि जनरल अनिल चौहानना मी चांगला ओळखतो, ते असं नॉर्मली असं हे करत नाहीत, पण त्यांचा हा पहिला अनुभव होता शांग्रिला डायलॉगला जाण्याचा आणि त्यांना चुकीचा ऍडवाइस दिला गेला की कोणाबरोबर बोलावं आणि कुठे बोलावं. माझं त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे, आता मी इथं नुसतं एवढंच सांगू शकतो. ते आज म्हणजे इनफॅक्ट परत आल्यानंतर या आठवड्याच्या सुरुवातीला त्यांचं माझं बोलणं झालं होतं. त्यांनी हेच म्हटलं की मला ते सेटिंग आणि हे सगळं लक्षात नव्हतं की कसं करावं काय नाही करावं, कारण त्यांचं ज्ञान, त्यांचं नॉलेज, त्यांचा रोल ऑपरेशन सिंदूरमध्ये खूप मोठा आहे. आणि एका छोट्याशा एका मी चूक पण नाही म्हणणार, थोडंसं एक मिसकॅल्क्युलेशन त्यांचं झालं, त्याच्यावरनं भारताचे ऑपरेशन सिंदूरच्या उपलब्ध्या ज्या आहेत किंवा जे काही अचिव्हमेंट्स आहेत त्या काही कमी होणार नाहीत हेही लक्षात घेतलं पाहिजे.
सर, शांग्रिला डायलॉगच्या निमित्ताने भारत आणि पाकिस्तान यांचे सैन्याधिकारी एकाच मंचावरती आलेले सुद्धा आपल्याला बघायला मिळाले. तर त्याही वेळेला फक्त आणि फक्त या दोन आपापसातल्या देशांमध्ये असणारं शत्रुत्व किंवा त्यांच्यामध्ये आता असणारा जो काही एक संघर्ष विराम आहे याच्यावरती चर्चा झाली का काही बाकीचेही मुद्दे त्यांनी चर्चेला घेतले होते?
नाही, युद्धविरामाची चर्चा अजिबात नाही झाली. याच्यामध्ये इंडो पॅसिफिकच्या बाबतीत आणि फ्युचर ऑफ वॉरफेअर, टेक्नॉलॉजीचा काय त्याच्यात रोल आहे, टेक्नॉलॉजी कशी वापरता येईल, या सगळ्या गोष्टींवरती चर्चा झाली. त्याच्यामध्ये भारत पाकिस्तान हे बायलॅटरल इश्यू त्याच्यामध्ये आणला गेला नाही आणि ते त्या बाबतीत ते खूप सावध असतात. IISS लोक जे ऑर्गनायझर्स आहेत ते कधीच दोन देशांमधल्या विवादाचा किंवा दोन देशांमधल्या संबंधाचा तिथे कुठल्याही प्रकारचा शिरकाव त्या विषयांचा अशा कॉन्फरन्समध्ये होऊ देत नाहीत.
सर, चीनची अनुपस्थिती यावेळेला परत एकदा प्रकर्षाने जाणवलेली आहे. त्यांनी एक छोटंसं शिष्टमंडळ, ते सुद्धा मला असं वाटतं शैक्षणिक विषयाशी संबंधित असणारं शिष्टमंडळ त्यांनी पाठवलं होतं. त्याच्याशिवाय कुठलीही उपस्थिती त्यांनी या डायलॉगमध्ये दाखवलेली नाही. काय असावं यामागचं कारण असं तुम्हाला वाटतं?
दोन गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. त्यांच्याकडे अंतर्गत कलह त्यांचा सध्या खूप सुरू आहे. शी जिनपिंग त्यांचे जे राष्ट्रपती आहेत त्यांनी बऱ्याचशा मोठ्या अधिकाऱ्यांना सैन्याच्या भ्रष्टाचाराच्या आरोपामध्ये अटक केलेली आहे किंवा त्यांना डिसमिस केलेलं आहे. त्यामुळे तिथे बरंच गदारोळ सुरू आहे चीनच्या सैन्यामध्ये वरच्या लेवलला. ते एक कारण असू शकतं. दुसरं म्हणजे अमेरिकेच्या सैन्य अधिकाऱ्यांना किंवा त्यांच्या संरक्षण मंत्र्याच्या समोर किंवा त्यांच्याबरोबर आपली मुलाखत होऊ नये हे अवॉइड करणं. आत्ता त्यांचं कारण रिलेशनशिप जे आहे, त्यांचे जे संबंध आहेत भारत चीन आणि अमेरिकेचे, हे खूप टेन्शन सुरू आहे त्यांच्यामध्ये. तर ते परत त्याच्यामध्ये काही बाचाबाची होऊ नये, काही बातचीत होऊ नये किंवा कुठे कुठल्या प्रकारचा संबंध येऊ नये या कारणासाठी चीननी बहुतेक त्यांना पाठवलं नसावं, या दोन कारणांसाठी असं मला वाटतं.
अमेरिकेचं असणारं अस्तित्व किंवा अमेरिकेची उपस्थिती आणि त्यांच्या संरक्षण मंत्र्यांनी सुद्धा या निमित्ताने दिलेलं भाषण हे सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात चर्चेचा विषय बनलेला आहे असं वाटतं. त्यामागची कारणं काय होती?
ते अमेरिकेने हे ठरवलंय की आता चीन त्यांचा मुख्य शत्रू आहे आणि तैवानला कधी कुठल्याही प्रकारचा त्रास जर व्हायला लागला तर अमेरिकेला तैवानला प्रोटेक्ट करण्यासाठी तिथे यायला लागेल. ते संरक्षणाचं त्यांची एक हमी त्यांनी दिलेली आहे तैवानला, असं काही झालं तर येण्याची. त्यामुळे त्या विषयावरतीच अमेरिकेच्या संरक्षण मंत्र्यांनी त्याच्यावरती त्यांचं भाषण जास्ती केंद्रित केलं होतं. आणि त्याच्यामुळे चीननी पण त्यांना म्हटलं की तुम्ही आम्हाला खूप दोषारोप आमच्यावर केलेले आहेत जे खरे नाही आहेत आणि हे ऍक्सेप्टेबल नाही आहे, असं नंतर एक स्टेटमेंट चीनकडनं पण आलेलं आहे. त्यामुळे शेवटी आता एशिया पॅसिफिक किंवा पूर्वीचं एशिया पॅसिफिक आताचं इंडो पॅसिफिकमध्ये ही चर्चा सतत राहणार. आपल्याला वाटतं की भारत पाकिस्तान शीतयुद्ध किंवा हॉट युद्ध हा चर्चेचा विषय असू शकतो इंडो पॅसिफिकमध्ये, पण बाकी जगाला तैवान आणि चीनचं काय होईल किंवा त्यांचं भांडण कुठपर्यंत जाईल किंवा त्यांच्यामुळे युद्ध लागेल का, याच्यावरती जास्त लक्ष पूर्ण जग केंद्रित करतं, हे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे आणि त्या अनुषंगाने आपली सगळी पॉलिसी ठरवली पाहिजे. यावेळेस तैवाननी भारताला खंबीरपणे आणि ओपनली पाठिंबा दिला पाकिस्तानच्या विरुद्ध जी काही कारवाई भारताने केली त्याच्यासाठी. तर उद्या जर तैवानवरती हा हल्ला झाला चीनकडनं, तर भारतालाही त्यांच्याबरोबर उभं राहायला लागेल, हे आता दिसून येत आहे. आणि भारताला आपलं जे एक अँबिव्हॅलन्स जो ठेवलेला आहे भारताने की नाही, चीनशी आपले संबंध खराब न करण्यासाठी तैवानला आपण ओपनली सपोर्ट नाही करणार, हे जे धोरण भारताचं आहे ते कुठे ना कुठेतरी त्या धोरणाला आळा बसवायला आळा द्यायला लागेल किंवा ते धोरण जे आहे ते संपवायला लागेल येत्या काही वर्षात. अशी परिस्थिती आपल्याला आता दिसून येते.
सर, खरं तर उद्घाटनाचं भाषण जे झालं होतं फ्रान्सच्या राष्ट्राध्यक्षांचं, त्याच्यामध्ये त्यांनी चीन आणि रशिया हे दोन देशांवरती टीका केलेली आहे आणि त्याच्यावरनं परत एकदा अशी एक सूर विरोधकांचा आहे की मॅक्रॉन वेगवेगळ्या व्यासपीठांचा उपयोग करून फक्त आणि फक्त एवढे दोनच विषय कायम बोलतायत. खरोखरच तसं आहे?
हो, नक्कीच आहे. कारण रशिया आणि युक्रेनचं युद्ध जे आहे ते युरोपला खूप त्रास देत आहे, त्रासदायक आहे आणि म्हणून ते रशियाच्या बाबतीत नेहमी बोलतात. युरोपला जर कोणाकडनं धोका असेल तर तो रशियाकडनं वाटतो आणि रशियाचा जवळचा मित्र देश म्हणजे चीन आणि त्यांचे संबंध खूप डीप आहेत. त्यामुळे लोकांना असं वाटतं की ते दोघं मिळून पूर्ण जगाला एक संकटात टाकणार आहेत, असं युरोपियन देशांचं, अमेरिकेचं, या सगळ्यांचं असं एक म्हणणं असतं किंवा एक त्यांचं फर्म एक त्यांची एक धारणा आहे की हे असंच होणार आहे आणि हेच लोक जगाला तिसऱ्या महायुद्धाकडे घेऊन जाणार आहेत. म्हणून ते कुठेही ज्यांना संधी मिळते कुठल्याही व्यासपीठावरती तेव्हा ते ही गोष्ट सुरू करतात, या बाबतीत बोलतात. तर हे रशियालाही माहिती आहे, चीनलाही माहिती आहे, भारतालाही माहिती आहे. तर अशा बाबतीत आता पुढे काय कसं युक्रेन रशिया युद्ध पुढे जाईल आणि आता युक्रेनच्या त्या ड्रोनच्या हल्ल्यामुळे रशिया त्याचा सूड कसा उगवेल किंवा त्याच्यावरती कशी त्याची प्रतिक्रिया असेल हे सांगता येत नाही. त्यामुळे येत्या काही महिन्यांमध्ये बऱ्याचशा गोष्टी जगभर घडू शकतात. त्यामुळे भारत पाकिस्तान युद्ध जे आहे हे आता मागे पडलं, जे व्हायचं होतं 4 दिवसात होऊन गेलं. अशी एक आपल्याला पुढचा जो रोडमॅप दिसतोय तो मला असा दिसतो.
सर, शांग्रिला डायलॉगच्या निमित्ताने आपल्या प्रेक्षकांपर्यंत भले तुम्ही तिथे गेलेला नसलात तरी तिथली इत्यंभूत माहिती मात्र तुमच्याकडे कायमच असते आणि त्याचाच उपयोग करून आज आपल्या प्रेक्षकांपर्यंत तुम्ही ही सगळी माहिती पोहोचवलेली आहे. तुम्ही या सगळ्या माहितीसाठी सगळ्या प्रेक्षकांकडनं आणि व्यक्तिशः माझ्याकडनं खूप खूप धन्यवाद सर. नमस्कार.
धन्यवाद.
प्रेक्षक हो, आजच्या भागात मिळालेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचंय, भारतशक्ती मराठी या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया पुढच्या आठवड्यात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.